मंडळी नमस्कार, मी प्रेषित चकुले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण चना पीक उगवणीनंतर आपल्याला पंधरा ते वीस दिवसानंतर एकंदरीत वाढ आणि फुटवा यावा पिकामध्ये आणि सोबतच काही बुरशीजन्य प्र- रोगांचा प्रादुर्भाव होत असतो, तर त्यासाठी आपल्याला काय फवारणी घेता येईल याविषयी आपण आज सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मंडळी नमस्कार. मंडळी, आपल्या पिकामध्ये चना पिका चना पीक म्हटलं किंवा हरभरा पीक म्हटलं तर ह्या पिकामध्ये बुरशीजन्य प्रादुर्भाव हा बुरशी मर रोगाचा प्रादुर्भाव येत असतो आणि हा मर रोग फिझरियम ऑक्सिस्पोरम या नावाच्या बुरशीमुळे येत असतो. तर मंडळी, यासाठी एक उत्तम बुरशीनाशक मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या दोघांच्या कॉम्बिनेशनमध्ये आपण त्या रोगाची आपण अ, रोकथाम करू शकतो. त्यासाठी मंडळी आपल्याला ॲडव्हान्स पेस्टिसाइड या कंपनीचे Matrix अडीचशे ग्राम प्रति acre किंवा थायपोनेट मिथाईल चारशे ग्राम प्रति acre या कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. सोबतच आपल्या पिकाची एकंदरीत वाढ आणि फुटावा यावा यासाठी आपल्याला एक टॉनिकचा वापर करावा लागेल. तर ते टॉनिक वापर करत असताना आपल्याला Award सोबत एक विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. विद्राव्य खत घेत असताना अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो किंवा बारा एकसष्ट झिरो कोणत्या एका विद्राव्य खताचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर त्यानंतर मंडळी, जेव्हा अं, चना पीक हे नवीन पालवी येते किंवा नवीन फुटवा येतो त्यावेळेस आपल्याला काही ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव येत- येत असतो. तर आपल्याला अळीचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर आपण आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचे आहेत. कीटकनाशक आपण इमामेक्टिन इमामेक्टिन बेंजोएट किंवा प्रोपनोफॉस सायपर किंवा क्लोरोसायपर यापैकी कोणत्या एका कीटक कीटकनाशकाचा वापर करू शकतो. तर मंडळी, अशा प्रकारे जर आपण पहिली फवारणी घेतली तर निश्चितच आपल्याला वाढ, मर रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपला ब- अ, कमी होईल आणि सोबतच आपली चा- पिकाची वाढ चांगली होईल. धन्यवाद.